नमस्कार, आपण पाहता GS9 news. सार्वत्रिक निवडणूक 2024 रावेर लोकसभा क्षेत्र चोपडा तालुका प्रचार दौरा दिनांक 5 मे 2024. रावेर लोकसभा महायुती व भाजपा उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी चोपडा तालुक्यात मौजे वडगाव, अडावत, मालापूर, वीरवाडे, नरवाडे, आडगाव इत्यादी गावात केला जोरदार प्रचार. सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये रावेर लोकसभा क्षेत्र भाजपा व महायुती अधिकृत उमेदवार खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी चोपडा तालुक्यातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, Rasap, मनसे इत्यादी मित्रपक्षाच्या पदाधिकारी यांच्यासह चोपडा तालुक्यातील मौजे वडगाव, अडावत, मालापूर, वीरवाडे, नरवाडे, आडगाव इत्यादी गावांमध्ये प्रचारार्थ भेट देऊन मतदारांशी संवाद साधला. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे. सावळदबारा परिसरात अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश अध्यक्ष इद्रिस भाऊ मुलतानी यांचा दौरा. सोयगाव प्रतिनिधी सुनील चव्हाण. सावळदबारा परिसरामध्ये अल्पसंख्याक मोर्चा प्रदेशाध्यक्ष इद्रिस भाऊ मुलतानी यांचा दौरा असून प्रत्येक गावामध्ये महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे पाटील यांच्या प्रचारास गावोगावी कार्यकर्त्यांशी भेटागाठी व महायुतीचे सर्व तालुकाध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, बूथ प्रमुख सर्वांना मार्गदर्शन करताना उपस्थित VJNT प्रदेश उपाध्यक्ष जयप्रकाश भाऊ चव्हाण, माजी सभापती धरमसिंग चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी बुडाळ, घाणेगाव तांडा सरपंच सुरेश चव्हाण, उपसरपंच हिरा जाधव, ग्रामपंचायत सदस्य तेजराव जाधव, सावळदबारा सरपंच शिवाप्पा चोपडे, सावळदबारा माजी सरपंच शांताराम खराटे, पंजाबराव सर, विनोदी टिकारे, भाऊराव कोलते, गणेश खैरे, सावळदबारा माजी सरपंच भाऊराव कोलते, माजी तालुकाध्यक्ष गणेश लोखंडे, सोयगाव तालुका कामगार मोर्चा तालुकाध्यक्ष अनिल राठोड, लवकेश जाधव, लक्ष्मण चव्हाण, उखा रामदास, पत्रकार गोकुळ राजपूत तसेच महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळेचे सगळे कार्यकर्ते फुलंब्री मतदारसंघातले काम करू लागले. म्हणजे निवडणूक अतिशय वेगळी आहे. आम्ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना 5 लाखापेक्षा आम्हाला मत देखील कसे मिळेल अशा पद्धतीने आम्ही काम करतोय. त्याचा पराभव त्याला दिसतोय, पण पराभव होत असताना माझा पराभव कमी मतानं झालं तर मला प्रॉब्लेम होईल भविष्यामध्ये. त्याला पराभूत उमेदवाराला मतं वाढवायचे आणि आम्हाला त्या ठिकाणी आमचं मत.